मनुष्य केवळ भाकरीवर नव्हे तर परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनावर जगेल. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा ह्यांच्या नावे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, शाळा सुटल्यानंतर एक मुलगा एकांतामध्ये जायचा. एक दिवस शिक्षकांच्या ते लक्षात आलं आणि ते शिक्षक त्या मुलाचा मागोवा घेत त्याच्या मागोमागे गेले आणि त्याच्या लक्षात आलं की तो एका अरण्यात जातो, त्या ठिकाणी गुडघे टेकतो, डोळे बंद करून प्रार्थना करतो आणि 15-20 मिनिटानंतर पुन्हा आपल्या घरी निघून जातो. एक दिवस त्या शिक्षकांनी त्या मुलाला विचारलं की आपल्या बाजूला सुंदर असं चापल आहे, आपल्याकडे एवढं मोठं चर्च आहे, तुझ्या घरी कदाचित आलतेर असेल, वेदी असेल, तुझ्या घरामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं वातावरण असू शकतं, तू ह्या अरण्यामध्ये येऊन ह्या ठिकाणी काय करतोस? आणि त्या ठिकाणी त्या मुलाने सांगितलं की मला एकांताची गरज आहे, मला अशा वातावरणाची गरज आहे की ज्या ठिकाणी मी परमेश्वराचा आवाज ऐकू शकतो. मला अशा प्रकारच्या वातावरणाची गरज आहे की ज्या ठिकाणी मला माझा परमेश्वर भेटतो असं मला आतमधून वाटायला पाहिजे. मला अशा प्रकारच्या एकांताची गरज आहे की ज्या ठिकाणी शांतता असेल, ज्या ठिकाणी थोडंसं धार्मिक वातावरण असेल. आणि मी ते खूप शोधण्याचा प्रयत्न केला, शेवटी मला ह्या अरण्यामध्ये अशा प्रकारची शांत निवांत अशी जागा मिळाली, म्हणून मी ही जागा निवडलेली आहे. आता माझ्या येण्यामुळे जणू काही ही जागा इथे पवित्र झालेली आहे. सातत्याने मी ह्या ठिकाणी येत असतो, प्रार्थना करत असतो, मला खूप हलकं फुलकं वाटतं. संपूर्ण दिवसाचा अभ्यास झाल्यानंतर देखील मन काही सुन्न झालेलं नसतं, शांत झालेलं असतं. त्यानंतर हसत खेळत मी माझ्या घरी जातो, अभ्यास करतो, अंघोळ करतो आणि प्रार्थना करतो. सर्व काही अगदी व्यवस्थितपणे पार पडत असतं. छोट्याशा मुलाचा हा एक अनुभव, पण त्या अनुभवामधून एक महत्त्वाचं सत्य आज मी तुमच्यासमोर सादर करू इच्छितो की आपल्याही जीवनामध्ये आपल्याला अशा वातावरणाची गरज असते की ज्या वातावरणामध्ये आपल्याला परमेश्वर भेटत आहे असं आपल्याला वाटतं. म्हणून आमचे फादर सिस्टर 8, 10, 5, 7 दिवसाच्या रिट्रीटसाठी जातात. काही जण एक महिन्याभराची रिट्रीट करतात. संपूर्ण दिवस रेकलेक्शन म्हणजे तपसाधनेमध्ये घालवतात. एखादा पवित्र तास आपण महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी आयोजित करत असतो. अशा प्रकारे वातावरण निर्मिती तयार झाल्यानंतर त्यामध्ये कुठेतरी आपल्याला परमेश्वराचा अनुभव येत असतो. ख्रिस्त सभेने देखील संपूर्ण वर्षामधील असा काही विशिष्ट काळ शोधून ठेवलेला आहे, नेमून ठेवलेला आहे की ज्या काळामध्ये आपण परमेश्वराच्या अधिक जवळ जाण्यासाठी त्या वातावरणामध्ये प्रवेश करत असतो. आणि हा जो काळ आहे त्या काळाला एकूण 4 वेगवेगळी नावं आहेत. सर्वांना परिचित असलेलं नाव आहे उपवास काळ, कारण ह्या काळामध्ये आपण उपवास करत असतो. उप म्हणजे जवळ, वास म्हणजे वस्ती.
माणसाचं शरीर जेव्हा उपवास करत असतो त्यावेळेला त्याचा आत्मा उल्लसित होत असतो. माणसाचं शरीर जेव्हा उल्हास करत असतं, सोहळेबाजीमध्ये रंगलेलं असतं, त्यावेळेला त्याच्या आत्म्याला उपवास घडत असतो. म्हणून उपवास करून आत्म्याला उल्लसित करण्याचा मार्ग जणू काही आपल्याला ह्या ठिकाणी सुचवण्यात आलेला आहे. एक प्रकारची त्रिसूत्री ह्या काळामध्ये दिली जात असते, प्रार्थना, उपवास आणि दानधर्म. प्रार्थनेच्या माध्यमातून परमेश्वराशी असलेला संबंध मजबूत करायचा, उपवासाच्या माध्यमातून स्वतःची शक्ती, सबळता, दुर्बळता शोधून काढायची आणि दानधर्माच्या माध्यमातून दुसऱ्यांच्या गरजांचा विचार करायचा. अशा प्रकारची त्रिसूत्री आपल्याला देण्यात आलेली आहे राखेच्या बुधवारी. त्या राखेच्या बुधवारी नक्की काय झालं की आपल्या कपाळाला राख लावण्यात आली. व्यवस्थितपणे ह्या अनुभवातून आपण जर गेलेलो असू तर आपल्याला नक्कीच जाणवलेलं असेल की आपल्याला सांगण्यात येत असतं, माणसा तू माती आहेस आणि मातीला मिळणार आहेस. म्हणजे माणसाला स्वतःला जाणीव करून दिली जात असते की शेवटी ह्या जगातलं सगळं काही नश्वर आहे, एकच तो ईश्वर आहे. तो ईश्वर आहे याचा अर्थ सार्वकालिक जीवन केवळ त्याच्याकडे आहे, तोच फक्त सर्व काळ ह्या ठिकाणी राहणार आहे, आपण मात्र क्षणभंगूर आहोत, ह्याची जाणीव माणसाला त्या ठिकाणी करून दिली जात असते. परंतु ह्या मातीच्या मडक्यामध्ये स्वर्गीय असा खजिना परमेश्वराने साचवून ठेवलेला आहे, म्हणून हा उपवास काळ देण्यात आलेला आहे. उप म्हणजे जवळ, वास म्हणजे वस्ती, परमेश्वराच्या जवळ जाण्याचा हा काळ, एकमेकांच्या जवळ जाण्याचा हा काळ, स्वतःच्या अधिक जवळ जाण्याचा काळ, त्याच्याजवळ वस्ती करण्याचा हा काळ, म्हणून हा उपवास काळ आपल्याला देण्यात आलेला आहे. बिशप फुलटन शिन ह्यांनी इंग्रजीमध्ये उपवासासाठी जे तीन वेगवेगळे शब्द वापरले जातात त्याद्वारे अर्थ सांगितलेला आहे. एक शब्द आहे डायट, दुसरा शब्द आहे स्टार्वेशन आणि तिसरा शब्द आहे फास्टिंग. ह्या तिन्ही शब्दांमध्ये फरक आहे. डायट म्हटल्यानंतर वैद्यकीय कारणासाठी डॉक्टर आपल्याला सांगत असतात अमुक प्रकारचं जेवण घ्यायचं, अमुक प्रकारचा आहार बंद करायचा, त्याला आपण डायट म्हणतो. स्टार्वेशन म्हटल्यानंतर उपासमार, म्हणजे खायला काही नाही म्हणून माणसाला उपवास घडत असतो, तो जणू काही लादलेला उपवास असतो. उपवास काळातील उपवास तशा प्रकारचा नाही आहे. उपवास काळातील उपवास फास्टिंग जो आहे तो फास्टिंग उदात्त अशा हेतूंसाठी आहे. मला परमेश्वरासाठी वेळ द्यायचा आहे. जर हे शरीर त्याच्या आड येत असेल तर त्या शरीराला मला शिस्त लावली पाहिजे आणि ती शिस्त लावण्याचं काम हा उपवास करत असतो, म्हणून मला उपवास केला पाहिजे. ख्रिस्त सभेने कमीत कमी 2 दिवस कायद्याने बंधनकारक अशा प्रकारे उपवासाचे दिवस नेमलेले आहेत. म्हणजे राखेचा बुधवार आणि गुड फ्रायडे. कोणत्या प्रकारची अनाउन्समेंट त्यावेळेला केली जाते तू तुम्ही ऐकलेली असेल की 18 वर्षावरील आणि 60 वर्षाखालील ह्या वयोगटामधील लोकांनी उपवास करणं बंधनकारक आहे. आणि जर उपवास करणं शक्यच नसेल तर मांस वर्ज्य करण्याचा दिवस असे शब्द वापरण्यात आलेले आहेत. समजा ह्या वयोगटातील एखादी व्यक्ती आजारी असेल, त्या व्यक्तीला उपवास करणं शक्यच नसेल तर निदान त्या व्यक्तीने मांस वर्ज्य करायचं. त्याचा अर्थ काय आहे? मांस आपण कधी खात असतो? सोहळ्याला खात असतो, समारंभामध्ये खात असतो. म्हणजे आत्ता हा सोहळा नाही, हा समारंभ नाही, हा आता शोकाचा उपवासाचा काळ सुरू झालेला आहे. ते दर्शविण्यासाठी कमीत कमी मांस वर्ज्य करायचं अशा प्रकारचा आग्रह ख्रिस्त सभा आपल्याकडे धरत असते. हा आहे उपवास काळ. दुसरा शब्द आहे प्रायश्चित्त काळ. प्रायश्चित्त काळ म्हटल्यानंतर एखाद्या गोष्टीविषयी आपल्याला प्रायश्चित्त घ्यायचं असतं. वर्षभरात आपल्या हातून कळत नकळत काही गोष्टी घडत असतात, काही गोष्टी ज्या आपल्याला आवडत असतात परंतु हितकारक नसतात, अशा गोष्टींबद्दल आपल्याला प्रायश्चित्त घ्यायचं असतं. काही गोष्टी आपल्याला खूप आवडू शकतात परंतु हितकारक नसतात, म्हणजे काय, हानिकारक असतात. नुसत्या हानिकारक आपल्या शरीराला नाही, फक्त हानिकारक आपल्या परस्पर संबंधाला नाही, तर परमेश्वराशी असलेला आपला जो संबंध आहे त्या संबंधाच्या आड त्या गोष्टी येऊ शकतात. त्या गोष्टी आपल्याला आवडू शकतात, पण ह्या काळामध्ये त्या गोष्टी वर्ज्य करायच्या आणि एक प्रकारे प्रायश्चित्त घ्यायचं. हे प्रायश्चित्त घ्यायचं म्हणजे नक्की कसं घ्यायचं, त्यासाठी कपाळावरती क्रुसाची खूण केली जात असते राखेच्या बुधवारी. आणि काय सांगितलं जात असतं, प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरण, दुःखसहन मरण आणि पुनरुत्थानामध्ये आपण ह्या काळामध्ये सहभागी होत आहोत. धर्मगुरू आपल्या कपाळाला ती राख लावत असताना दोन प्रकारचे शब्द उच्चारू शकतात. माणसा तू माती आहेस आणि मातीला मिळशील, किंवा पश्चाताप करा आणि सुवार्तेवरती विश्वास ठेवा. पश्चाताप करायचं म्हणजे नक्की काय करायचं? नुसतं भूतकाळाबद्दल वाईट वाटून घ्यायचं नाही, तर भविष्यकाळासाठी निर्धार करायचा. Not simply a temporary decision but a permanent change असं म्हटलं जातं. की तात्पुरता अशा प्रकारचा हा निर्णय नाही आहे, तर आयुष्यभरासाठी बदल करण्याचा निर्धार आहे. म्हणून त्या ठिकाणी प्रायश्चित्त घ्यायचं, एक प्रकारे जणू काही शिक्षा भोगायची आणि स्वतःला सांगायचं की मला नवजीवनाला सुरुवात करायची आहे. आणि सुवार्तेवर विश्वास ठेवा ह्याचा अर्थ काय आहे की आपण ज्या जगामध्ये विश्वामध्ये वावरत असतो त्यापेक्षा एक वेगळं विश्व असू शकतं. ज्यांना अदृश्य असं दिसत असतं त्यांना अशक्य असं शक्य होत असतं, असं इंग्रजीमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. Those who can see the invisible can do the impossible.
म्हणून आपल्या जीवनामध्ये काही गोष्टी आपल्याला कठीण वाटत असतात, त्या जर आपल्याला सोप्या करायच्या असतील तर प्रायश्चित्ताच्या खडतर मार्गामधून जायचं, मग शरीर आणि मन तयार होत असतं आणि अशा प्रकारे माणूस प्रायश्चित्त घेतो आणि एका नवीन जीवनाला कुठेतरी माणूस सुरुवात करत असतो. तिसरा शब्द आहे लेंट किंवा लेंटेन. लेंट हा इंग्रजी शब्द आहे. जुन्या इंग्रजी शब्दामध्ये लेंटेन असा शब्द वापरायचा आणि त्याचा अर्थ आहे वसंत ऋतू. लवकरच आपल्या आजूबाजूला पानगळ सुरू होईल, झाडामधील ती जुनी पानं आहेत ती गळायला सुरुवात होईल. फक्त बारकाईने लक्ष द्या की वनस्पती शास्त्रज्ञांनी काय सांगितलेलं आहे की ही पानगळ कशी होत असते. आतमधून नवा कोंब येत असतो, तो आतमधून जणू काही ढुशी मारत असतो आणि जुनं पान आपोआपच करपायला लागतं, सुकायला लागतं आणि ते त्याचा देठ वेगळा होऊन ते खाली पडत असतं. सगळं कसं अगदी अलगद होत असतं, सहजगत्या होत असतं. कोणी कोयता कुऱ्हाडी काढत नाही, कोणी दांडा बडगा काढत नाही, सहज ती पानगळ कशी होत असते तशा आपल्या जुन्या सवयी गळून पडल्या पाहिजेत. म्हणून ख्रिस्त सभा आपल्याला काय शिकवत आहे, चांगल्या गोष्टींच्या सवयी लावायला सुरुवात करायची. जुन्या सवयी, वाईट सवयी आपोआपच त्या पिकल्या पानाप्रमाणे खाली पडून जाणार आहेत. म्हणून ह्या काळामध्ये काही वाईट सवयी जर आपण बंद केलेल्या असतील तर त्या फक्त ह्या एवढ्या काळासाठी नाहीत, तर त्या परमनंट चेंज, कायमस्वरूपी असा बदल ह्या सदराखाली आल्या पाहिजेत की आत्तापासून ह्या वर्षीचा जो प्रायश्चित्त काळ आहे, ह्या वर्षाचा हा जो उपवास काळ आहे, त्या उपवास काळामध्ये मला हा कायमस्वरूपी असा निर्धार करायचा आहे. आत्तापर्यंत कदाचित मी एका विशिष्ट व्यसनामध्ये अडकलेलो असेन, ह्या वर्षी मला तो निर्धार करता येईल का की ह्या वर्षापासून ह्या व्यसनाच्या बाजूला जायचं नाही, एक नवीन जीवनाला सुरुवात करायची. खऱ्या अर्थाने तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःख सहन, मरण आणि पुनरुत्थानामध्ये सहभागी होऊ शकणार आहात. आणि चौथा शब्द आहे कोरेस्मा. आपणा सर्वांना हा शब्द परिचित आहे. क्वाड्राझिंटा नावाचा लॅटिन शब्द आहे, त्याच्यातून हा शब्द आलेला आहे. त्याचा अर्थ आहे 40. हा काळ जो आहे तो 40 दिवसांचा काळ आहे. 40च दिवसांचा काळ का आहे? सुरुवातीला फक्त 3-4 दिवसाचा काळ होता की शेवटचे जे पवित्र आठवड्याचे काळ आहे तो काळ महत्त्वाचा मानला जायचा, परंतु कालांतराने 40 दिवस कशासाठी आहे? एक प्रकारचं गांभीर्य आपल्या मनावरती बिंबवण्यासाठी. लग्न असल्यानंतर एक वर्षभर आपण तयारी करत असतो, कमीत कमी शेवटचे 3-4 महिने एकदम लगबगीने आपण तयारी करत असतो. एक प्रकारचं वातावरण निर्माण होत असतं. महिनाभर अगोदरच आपल्याकडे चिठ्ठ्या पडत असतात, घोषणा वाचल्या जात असतात, घरामध्ये सगळी तयारी केली जात असते. म्हणजे महत्त्वाच्या प्रसंगासाठी बराच काळ आपण तयारी करत असतो. प्रायश्चित्त काळाचा मुख्य हेतू काय आहे तो ख्रिस्त सभेने आपल्यासमोर प्रकट केलेला आहे. दोन प्रकारचा हेतू आहे. पहिला हेतू म्हणजे की बाप्तिस्म्यासाठी जे उमेदवार तयारी करत आहेत त्यांची अधिकृतरित्या ख्रिस्त सभेमध्ये छाननी करणं आणि त्यांना समाविष्ट करून घेणं. आणि मग पुनरुत्थानाच्या रात्री जागरण विधीच्या वेळेला अशा लोकांना बाप्तिस्मा दिला जात असतो. आणि ज्यांनी अगोदरच बाप्तिस्मा घेतलेला आहे आपण सर्वांनी त्यांच्या बाप्तिस्म्याच्या वचनांचं नूतनीकरण करायचं. जोपर्यंत प्रौढ बाप्तिस्मा होता तोपर्यंत पहिला हेतू अधिक जोमाने कार्य करत होता, परंतु आता बाळांचा बाप्तिस्मा साजरा केला जात असतो, म्हणून आपल्याला पुनरुत्थानाच्या जागरण विधीमध्ये फारसे बाप्तिस्मे होत असताना दिसत नाहीत. म्हणून दुसरा हेतू आहे त्याच्यावरती अधिक भर दिला जात आहे. आणि तो दुसरा हेतू आहे की आपण बाप्तिस्म्याच्या वेळेला दिलेल्या अभिवचनांचं नूतनीकरण आपण त्यावेळेला करत असतो. ते नूतनीकरण कशा प्रकारे केलं जात असतं बघा. पहिल्या भागामध्ये सैतानाचा, त्याच्या पोकळ आश्वासनाचा आणि त्याच्या सर्व दुष्कृत्यांचा धिक्कार, आणि दुसऱ्या भागामध्ये परमेश्वर पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा, नंतर ख्रिस्त सभा, परस्परांचा संबंध, देहाचे पुनरुत्थान, सार्वकालिक जीवन ह्याच्यावरचा विश्वास, ह्याचा आपण प्रकटीकरण करत असतो, ते वचन घेत असतो, त्याचं नूतनीकरण केलं जात असतं. आणि त्यानंतर त्या जागरण विधीमध्ये आपल्यावरती पवित्र पाणी शिंपडलं जात असतं. केवढा अर्थपूर्ण असा तो विधी आहे बघा. यहुदी धर्मामध्ये एखाद्या व्यक्तीने समजा पश्चाताप केला असेल तर ती व्यक्ती राख लावून राखेमध्ये बसलेली असायची. मग लोकांना दिसायचं की ह्या माणसाला कुठल्या तरी पापाचा पश्चाताप झालेला आहे, आता तो पूर्णपणे त्याच्यातून मुक्त झालेला आहे हे दाखवण्यासाठी त्याला रीतसर अंघोळ घातली जायची. ती अंघोळ झाल्यानंतर तो अधिकृतरित्या यहुदी धर्माच्या सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहू शकायचा. नेमकं तेच ख्रिस्त सभेने घेतलेलं आहे बघा. 40 दिवस आपण जणू काही पहिल्या दिवशी जी राख लावलेली आहे त्या राखेच्या वातावरणात आहोत. आणि जागरण विधीच्या वेळेला जेव्हा पवित्र पाणी आपल्यावरती शिंपडलं जात असतं त्यावेळेला ख्रिस्त सभा जणू काही आपल्याला रीतसर आंघोळ घालत असते आणि त्याद्वारे एका नवीन जीवनाला आपण सुरुवात करत असतो. म्हणून पोप जॉन पॉल दुसरे ह्यांनी सांगितलेलं आहे की हा जो 6 आठवड्यांचा काळ आहे तो पृथ्वीवरील आपल्या संघर्षाचा काळ आहे. त्यानंतर पुनरुत्थान काळातील 7 आठवडे असणार आहेत, ते स्वर्गीय जीवनाचं प्रतीक आहे. अशा प्रकारचा हा प्रवास आहे. तो प्रवास आपण आता सुरू केलेला आहे राखेच्या बुधवारी. त्यासाठी 40 दिवस आपल्याला देण्यात आलेले आहेत.
नोहाच्या काळामध्ये 40 दिवस पाऊस पडला आणि परमेश्वराने ही संपूर्ण पृथ्वी धुवून पुसून लख्ख करून टाकली. अगदी त्याप्रमाणे आपलं जीवन देखील धुवून पुसून लख्ख करण्यासाठी परमेश्वर आपल्याला पाचारण करत आहे. किंवा मोशे 40 दिवस परमेश्वराच्या सहवासात डोंगरावरती जाऊन राहिला, अगदी त्याप्रमाणे आपल्याला देखील आता परमेश्वराच्या सहवासात राहायचं आहे. योना संदेष्टा निनवेच्या शहरात जाऊन सांगतो 40 दिवस आणि 40 रात्री आणि निनवे धुळीस मिळणार आहे. अगदी त्याप्रमाणे आपल्याला सांगण्यात येत असतं की आपल्याला जणू काही हा शेवटचा प्रायश्चित्त काळ दिलेला आहे. कोणाला माहीत पुढच्या वर्षी कोण असेल आणि कोण नाही. आपण काही घाबरून जाण्याचं कारण नाही, पण जीवनातलं हे एक कटू सत्य आहे. ह्या कोरोनाच्या काळामध्ये ह्याची आपल्याला तीव्रतेने जाणीव झाली. जी माणसं गेल्या वर्षी आपल्याकडे प्रायश्चित्त काळामध्ये होती ती कदाचित आपल्याबरोबर नसतील यंदा. कितीतरी माणसं सहज निघून गेली, त्यातील काही तरुण माणसंसुद्धा निघून गेली. म्हणून आपल्याला कोणाला गृहीत धरून चालता येणार नाही की पुढच्या वर्षी मला पुन्हा एकदा प्रायश्चित्त काळ मिळणार आहे, त्यावेळेला मी प्रायश्चित्त करून परमेश्वराकडे परतणार आहे. प्रत्येक दिवस जणू काही आपल्या जीवनातला अखेरचा दिवस आहे अशा माध्यमातून विचार करायचा आणि परमेश्वराला भेटण्यासाठी स्वतःच्या मनाची तयारी करायची, असा संदेश परमेश्वर ह्या काळामध्ये आपल्याला देत आहे. एलिया संदेष्टा अन्नाच्या जोरावरती 40 दिवस प्रवास करत राहिला आणि देवाच्या होरेब नावाच्या पर्वतावरती जाऊन पोहोचला. ते कोणत्या प्रकारचं अन्न होतं? ते अन्न होतं स्वर्गीय अन्न. म्हणजे दररोज ह्या ठिकाणी यायचं, ते अन्न सेवन करायचं, त्या अन्नाच्या बळावरती हे 40 दिवस घालवत राहायचं, परमेश्वराच्या जवळ जात राहायचं. त्यासाठी आपल्याला 40 दिवस देण्यात आलेले आहेत आणि ह्या सगळ्यांचा कळस गाठण्यात आलेला आहे. प्रभू येशू ख्रिस्त 40 दिवस अरण्यामध्ये जाऊन उपवास करतो. आजच्या प्रवचनाचा हा मुख्य गाभा आता मी तुमच्यासमोर सादर करू इच्छितो. आत्तापर्यंत तुम्ही जे काही ऐकलेलं आहे ती जणू काही ह्या सगळ्या प्रायश्चित्त काळाची छोटीशी अशी प्रस्तावना होती. आता आपण मुख्य विषयाकडे येत आहोत की प्रभू येशू ख्रिस्ताचे हे जे मोह आहेत त्या मोहावरती आपल्याला चिंतन करायचं आहे. जॉन नावाचा 8 वर्षाचा मुलगा भर दुपारी आई झोपलेली आहे, सहज किचनमध्ये जातो आणि फडतळावरती एक काचेची बरणी असते, त्या बरणीमध्ये थोडे लाडू असतात आणि ह्या मुलाच्या तोंडाला पाणी सुटतं. छोटंसं स्टूल घेऊन त्या स्टूलवरती हा मुलगा चढतो आणि ती बरणी हळूच काढण्याचा प्रयत्न करतो. इतक्यात त्याचा तोल जातो, बरणी खाली पडते, ते लाडू फुटतात, बरणी फुटून जाते, खळकण असा आवाज येतो आणि आई झोपेतून जागी होते, किचनमध्ये येते. परंतु त्याच वेळेला किचनमधून एक मांजर बाहेर पडताना त्या मुलाला दिसतं. आता तुम्ही सहज विचार करत असाल ह्या मुलाच्या मनात कोणते विचार चालू आहेत की समोर बरणी फुटलेली आहे, सर्व लाडू अस्ताव्यस्त पडलेले आहेत आणि मांजर तिथून जात आहे, आई आतमध्ये येत आहेत. विचार कोणते चालू असतील की ती जी बरणी फोडलेली आहे ती ह्या मांजराने फोडलेली आहे, अशा प्रकारचे विचार त्याच्या मनामध्ये येत आहेत. परंतु चटकन त्याने स्वतःला सावरलं आणि ताबडतोब तो आईच्या कुशीत शिरला आणि सांगितलं, मम्मी मला फक्त एकच लाडू पाहिजे होता, परंतु माझ्या हातून ती बरणी सुटली आणि फुटली. आईने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि सांगितलं, जॉनी, बरणी फुटल्याचं दुःख नाही, ते लाडू सांडलेले आहेत त्याचं पण दुःख नाही, तू खरं बोललास त्याचं मला आनंद आहे. असा जीवनामध्ये सतत खरं बोलत राहा. तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून संत जॉन बॉस्को. हा संपूर्ण प्रसंग तुमच्यासमोर कशासाठी उभा करायचा आहे? मोहाचा प्रसंग कसा असतो बघा. थोडीशी लालूच, थोडीशी चव, थोडीशी कल्पनाशक्ती, थोडासा विचार घात करू शकतो. एक छोटासा जणू काही अणू, परंतु तो अणू बॉम्बसारखा असू शकतो. मोहाचा विचार देखील नेमका तसाच असतो. प्रभू येशू ख्रिस्ताने 40 दिवस आणि 40 रात्री अरण्यामध्ये उपवास केलेला आहे. कोणत्याही माणसाला विचारा, उपवास केल्यानंतर त्याची पहिली गरज काय असते? त्याची पहिली गरज भाकर असते. म्हणूनच त्याला सांगण्यात आलेलं आहे की जर तू देवाचा पुत्र असशील तर ह्या धोंड्याच्या भाकरी व्हाव्यात अशा प्रकारची आज्ञा कर. प्रभू येशू ख्रिस्तासाठी तो फार मोठा मोह होता. मोह कशासाठी आहे? दोन प्रकारची भूक त्या ठिकाणी त्याच्या जीवनामध्ये संघर्ष घेत आहे. म्हणून त्याच्या मुखातून टपकन शब्द कोणते बाहेर पडतात बघा. मनुष्य केवळ भाकरीने नव्हे तर परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने जगेल. दोन प्रकारची भूक. पहिल्या प्रकारची भूक आहे शारीरिक, फक्त भाकर भागवू शकते. दुसऱ्या प्रकारची भूक आहे आध्यात्मिक, परमेश्वराचा शब्द ती भूक भागवू शकते. प्रभू येशू ख्रिस्ताने काय केलं की त्या दुसऱ्या भुकेची निवड केली. त्याने सांगितलं की देवाच्या शब्दावरती मी जीवन जगत आहे. तो स्वतः देवाचा शब्द होता, तो शब्द देह धारण करून त्या ठिकाणी वस्ती करत होता. अशा प्रकारचा तो प्रभू येशू ख्रिस्त त्या ठिकाणी सैतानाला सरळ सांगून टाकतो, मनुष्य केवळ भाकरीवर जगत नाही, परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनावरती जगेल. ह्या प्रायश्चित्त काळामध्ये एकीकडे आपलं जेवण असणार आहे, दुसरीकडे बायबलचा शब्द असणार आहे. आजपासून जरी तुम्ही सुरुवात केली तरी 4 शुभवर्तमानापैकी कमीत कमी 2 शुभवर्तमानं तुम्ही वाचून काढू शकता. रोज एक अध्याय वाचायचा. मार्कचं शुभवर्तमान 16 अध्याय आहेत आणि लूकचं शुभवर्तमान 24 अध्याय आहेत. 40 अध्याय तुमचे ह्या प्रायश्चित्त काळामध्ये वाचून होऊ शकतात. परमेश्वराच्या शब्दावरती आपल्या आत्म्याचं अशा प्रकारे पोषण करायचं. तो आत्मा कोणत्याही प्रकारच्या मोहाला टक्कर देण्यासाठी बळकट आणि सशक्त झाल्याशिवाय राहणार नाही.
दुसऱ्या प्रकारचा मोह प्रभू येशू ख्रिस्ताला झालेला आहे की त्याला उंच अशा टेकडीवरती नेण्यात आलं. लूकच्या शुभवर्तमानात सांगण्यात आलेलं आहे, मंदिराच्या उंच अशा टोकावरती नेण्यात आलेलं आहे आणि तिथून त्याला सांगितलेलं आहे खालून वरून खाली उडी मार, कारण असा शास्त्रलेख आहे की तो आपल्या दूतांना आज्ञा करील आणि ते तुला त्यांच्या तळ हातावर झेलतील. बघा, सैतान सुद्धा परमेश्वराच्या वचनाचा आधार घेऊ शकतो. अशा वेळेला प्रभू येशू ख्रिस्ताने काय सांगितलेलं आहे की तुझा देव परमेश्वर ह्याची परीक्षा बघू नकोस, असा देखील शास्त्रलेख आहे. काय नक्की त्या ठिकाणी घडलेलं आहे? बायबलचा अर्थ लावण्याच्या दोन प्रवृत्ती त्या ठिकाणी दडलेल्या आहेत. पहिली प्रवृत्ती आहे स्वतःच्या स्वार्थी योजनेसाठी बायबलचा अर्थ लावायचा. सैतानाने तेच करण्याचा प्रयत्न केला. बायबलच असं म्हणतंय तू आरामशीर खाली उडी मारू शकतोस. स्वतःच्या स्वार्थी हेतूसाठी बायबलचा वापर करणारी मंडळी ह्या जगात काही कमी नाही. म्हणून येशू त्या ठिकाणी सांगत आहे की अधिक चांगल्या प्रकारचं असं बायबलचं स्पष्टीकरण देता येऊ शकतं, आपल्या इच्छेप्रमाणे नव्हे, त्याच्या इच्छेप्रमाणे. त्याची इच्छा काय आहे ती जाणून घेण्यासाठी मला बायबलचं वचन वाचलं पाहिजे. आणि मग तिसऱ्या प्रकारचं मोह प्रभू येशू ख्रिस्ताला घालण्यात आला की सगळ्या प्रकारचं वैभव त्याला दाखवण्यात आलं आणि त्याला सांगण्यात आलं, माझ्या पुढे फक्त नमन कर, हे सगळं तुला मिळणार आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने काय सांगितलं, तुझा देव परमेश्वर ह्याचीच उपासना कर आणि त्याचीच सेवा कर, असं देखील सांगण्यात आलेलं आहे. मग सैतान त्याला नंतर सोडून गेलेला आहे असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. काय ह्या ठिकाणी दडलेलं होतं? दोन प्रकारचं स्वामित्व. पहिलं स्वामित्व आहे सैतानाचं, दुसरं स्वामित्व आहे परमेश्वराचं. परमेश्वराचं स्वामित्व मान्य करायचं, लॉर्डशिप ऑफ the Lord असं म्हटलं जातं, की परमेश्वराचं ते स्वामित्व मान्य करायचं. माझ्या घरात कोणाचं प्रभुत्व आणि स्वामित्व आहे, माझ्या घरात कोणाच्या इच्छेप्रमाणे जीवन जगलं जात आहे, परमेश्वराचं स्वामित्व मी कितपर्यंत मान्य केलेलं आहे, माझ्या सगळ्या जीवनामध्ये कोणाचं स्वामित्व आहे. ह्या ठिकाणी वैभव आहे, सत्ता आहे, पैसा आहे, जगातील धनदौलत आहे, हे सगळं प्रभू येशू ख्रिस्ताला तो देण्याचा प्रयत्न करत होता. म्हणून आमच्या एका प्रवचनकाराने आम्हाला विचारलं, ज्या वेळेला तुम्हाला मोह होतो त्यावेळेला तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारायचा की सैतान मला काय ऑफर करत आहे आणि त्याच्या बदल्यात मला कोणतं सुख देत आहे. ते सुख केवढं क्षणभंगूर आहे, फुसकं आहे आणि चुकीचं आहे, ते चटकन माणसाला जाणवलं पाहिजे. नाहीतर माणूस चटकन तेवढ्या मोहासाठी स्वतःचा आत्मा गमावण्याची शक्यता असते. येशूने मात्र त्या सैतानावरती विजय मिळवला आणि आपणा सर्वांसाठी त्या मोहावर विजय कसा मिळवावा ते दाखवलेला आहे. माणसाला जीवनामध्ये मोह होऊ शकतात. अविलाची संत तेरेसा हिने त्या मोहाचं स्पष्टीकरण देताना 5 कारणामुळे आपल्याला मोह होत असतात. त्या 5 कारणावर जर आपण लक्ष ठेवलं तर तुम्ही मोहावरती नक्कीच विजयी होऊ शकता अशी शिकवण दिलेली आहे. पहिलं कारण आहे पंचेंद्रिये. आपले कान आहेत, आपले डोळे आहेत, आपलं नाक आहे, आपली जीभ आहे आणि आपली त्वचा आहे. ही झाली पंचेंद्रिये. त्या पंचेंद्रियाद्वारे मोह आतमध्ये प्रवेश करू शकतो. एवेने ते फळ पाहिलं, ते दिसण्यास मनोहर होतं, खाण्यास योग्य होतं म्हणजे चव, आणि तृप्त करण्यास, शहाणे करण्यास इष्ट होतं असं तिला वाटलं. म्हणजे सगळा खेळ आहे आपल्या पंचेंद्रियाचा. सहज रस्त्यावरून तुम्ही जात असता आणि एखादं दारूचं दुकान तुम्हाला दिसतं, मनामध्ये चटकन विचार येतो. सहज रस्त्यावरून जात असता चायनीजचा कॉर्नर असतो, त्याचा वास, खमंग वास नाकामध्ये शिरतो, ताबडतोब इच्छा होते. हे सगळं काय होत असतं? पंचेंद्रियाच्या माध्यमातून मोह आतमध्ये प्रवेश करत असतो. त्यावेळेला अविलाची संत तेरेजा काय सांगते बघा, की त्या पंचेंद्रियांना जाणीवेच्या खिडक्या लावा, जाळ्या लावा. त्या पंचेंद्रियातून चांगल्या गोष्टीसुद्धा आतमध्ये येतात, म्हणून त्यांना जाळ्या लावायच्या, त्याची जाणीव ठेवायची, ती पंचेंद्रिये शुद्ध करायची, ती पंचेंद्रिये परमेश्वराच्या गौरवासाठी वापरायला सुरुवात करायची. त्यांच्याद्वारे येणारा मोह जो आहे त्याला ताबडतोब आपल्याला नकार देता आला पाहिजे. दुसरं कारण आहे आपली विचारशक्ती. माणसाच्या मनात येणारा एक विचार त्याला कळसाला घेऊन जाऊ शकतो किंवा तोच एक विचार त्याला रसातळाला घेऊन जाऊ शकतो. म्हणून हा विचार कुठून येतो आहे आणि मला कुठं घेऊन जाणार आहे त्याचा देखील माणसाने विचार करावा असं अविलाची संत तेरेसा आपल्याला शिकवते. तिसरा कारण आहे आपली स्मरणशक्ती. भूतकाळामध्ये कदाचित काही गोष्टींचा आपल्याला आनंद झालेला आहे, परंतु त्या गोष्टी चुकीच्या होत्या, त्याची आठवण माणसाला होते. ती वस्तू, ती व्यक्ती, ते ठिकाण बघितल्यानंतर पटकन आपल्याला स्मरणशक्ती जागृत होते आणि मोह होण्याची शक्यता असते. परंतु त्यावेळेला माणसाने सांगितलं पाहिजे, सैतानात चालता हो. अगदी त्याप्रमाणे चौथं कारण आहे कल्पनाशक्ती. थोडीशी घेतली की बरं वाटेल अशा प्रकारे कल्पना माणसं करत असतात. खरंच बरं वाटतंय का बघा, माणूस आडवा होतो, काही करू शकत नाही, व्यवस्थित बोलू शकत नाही, आयोजन करू शकत नाही, प्रार्थना आणि अभ्यास करू शकत नाही. म्हणजे हा सैतानाचा फसवा खेळ आहे हे आपल्याला चटकन जाणवलं पाहिजे. आणि पाचवी शक्ती आहे इच्छाशक्ती, की ज्या इच्छाशक्तीच्या बळावरती आपण मोहावरती विजय मिळवू शकतो. पण तीच इच्छाशक्ती जर कमकुवत असेल तर माणूस मात्र त्या मोहाला बळी पडण्याची दाट शक्यता असते. म्हणून माणसाने आपली इच्छाशक्ती मजबूत करायची. काय नक्की करायचं? 4 टप्पे आहेत. पहिला टप्पा आहे डिझायर. डिझायर म्हणजे इच्छा.
मग ही जी इच्छा निर्माण झालेली आहे ती पारखून बघायची, त्याला म्हणतात डिसर्नमेंट, की ही इच्छा बरोबर आहे का, ही इच्छा मला योग्य ठिकाणी घेऊन जाणार आहे का, ही इच्छा परमेश्वराच्या इच्छेला धरून आहे का. मग तिसरा टप्पा आहे डिसिजन, म्हणजे निर्णय घ्यायचा. ही देवाची इच्छा नाही, ह्या इच्छेप्रमाणे मला करायचं नाही. आणि मग चौथा टप्पा आहे डी फॉर डिसिप्लिन, म्हणजे शिस्त. ती शिस्त आता लावण्यासाठी आपल्याला 40 दिवसाचा कालावधी देण्यात आलेला आहे. ह्या 40 दिवसांमध्ये प्रार्थना, परमेश्वराबरोबरचा संबंध प्रस्थापित करण्यासाठी दिलेलं साधन आहे. उपवास स्वतःवरचा ताबा शोधून काढण्यासाठी देण्यात आलेलं साधन आहे. आणि दानधर्म गोरगरिबांचा विचार करण्यासाठी देण्यात आलेली संधी आहे. त्याद्वारे ही शिस्त आपण पाळूया, मोहाच्या क्षणावरती विजय मिळवूया, प्रभू येशू ख्रिस्ताने जे वैभवशाली पुनरुत्थित जीवन अनुभवलं त्या दिशेने वाटचाल करूया. तर आपल्याही मुखात येशूचे ते शब्द शोभतील आणि ते शब्द आहेत, मनुष्य केवळ भाकरीवर नव्हे तर परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक शब्दावरती जगेल. तथास्तु. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा ह्यांच्या नावे.